आज गंगापूर शहर बंद कडकडीत पाळण्यात आलं, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्या कस्टडीतील जो मृत्यू झालेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे आणि एखाद्या भीमसैनिकाला मारहाण करून त्याचा खून करण्याचा हा जो प्रकार आहे त्याचा निषेध म्हणून गंगापूर शहरातील समस्त आंबेडकरवादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी हा बंदचं आवाहन केलं होतं आणि त्याला पूर्ण प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल आम्ही व्यापारी संघाचे आभार मानतो.
परभणी येथे जे युवकाची जी हत्या झाली त्या हत्याच्या निषेधार्थ आज गंगापूर सर्व आंबेडकरी समाजा बांधवाच्या वतीने गंगापूर शहर या ठिकाणी बंदचे आवाहन केले होते. या बंदला सर्व गंगापूर शहरातील व्यापारी वर्ग व शहरातील नागरिकांनी 100% प्रतिसाद दिल्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आंबेडकरी जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि जो युवक मारला गेला पोलीस कस्टडीमध्ये त्याच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावा आणि ज्या पोलिसांनी मारहाण केली त्यांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
राहुल भाई.
आज समस्त आंबेडकर चळवळीच्या संघटनेच्या कार्यकर्त्याच्या वतीनं गंगापूर शहरात या ठिकाणी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं आणि त्या संदर्भात जे परभणीचे भीमसैनिक ज्यांनी संविधानासाठी आपले या ठिकाणी शहीद झाले असे ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलिसांकडून कस्टडीमध्ये त्यांना मारहाण असे अतिप्रमाणात मारहाण झाल्यामुळं त्यांचा एक प्रकारे त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी खून केलेला आहे असा आमचा आरोप आहे. म्हणून आज गंगापूर शहर या ठिकाणी कडकडीत आंबेडकर अनुयायाच्या वतीने बंद करण्याचं आवाहन करून त्याला व्यापारी महासंघ असेल, या ठिकाणी शैक्षणिक संस्था असतील, अशा अनेक संघटनेचा या ठिकाणी पाठिंबा मिळाला आणि गंगापूर शहर या ठिकाणी कडकडीत बंद झालं. त्याबद्दल मी त्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि RPI Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं या बंदला मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो.
attachexpress news प्रतिनिधी सुभान शाह, गंगापूर.